C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील मोहरमला मोठ्या उत्साहात सुरुवात, पंजाची प्रतिष्ठापना. कुंभोज तालुका हातकणंगले इथं आज मोठ्या उत्साहात मोहरमला सुरुवात झाली. रात्री मानाच्या असणाऱ्या सर्व ठिकाणी पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याच पद्धतीनं आज हजरत शाह खताल साहेब येथे दर्ग्याच्या ठिकाणी मुस्लिम हिंदू धर्माच्या एकतेचं प्रतीक असणाऱ्या कुंभोज येथील सर्वच मानाच्या सवारी एकत्र आल्या व तेथून भव्य मिरवणुकीने शाही मस्जिद, मुजावर मोहल्ला, सुतार मोहल्ला, मुल्ला मोहल्ला, पठाण मोहल्ला तसेच खोत, डोणे, हराळे, पंचतन, करबल मेल आदी ठिकाणच्या सर्व मानाच्या सवारी वाजत गाजत दसरा चौक मार्गे विराजमान झाल्या. कुंभोज येथील मोहरम हा हिंदू मुस्लिम दरम्यानच्या एकतेचं प्रतीक मानला जातो. आज या मोहरम निमित्त पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. परिणामी यावेळी करबल ढोल ताशांचे गजरात व अल्लाहू अकबर, हसन हुसेन साहेब तुस्तारोधींच्या नामस्मरणात सर्वच पंजांची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. यावेळी हजरत शाह खताल दर्ग्यामध्ये धार्मिक विधी परंपरेप्रमाणे सर्व विधी संपन्न झाले. यावेळी गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. गावात सर्वच पंजांचे अनेक ठिकाणी आवर्षण करून हिंदू मुस्लिम धर्मियातील महिलांनी स्वागत केलं. मोहरम निमित्त कुंभोज परिसरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सदर मोहरम शांततेत संपन्न करण्याचं आवाहन पंचायत कुंभोज, ग्रामपंचायत व हातकणंगले पोलीस स्टेशन यांच्या वतीनं करण्यात आलंय. विनोद शिंगे, कुंभोज.